सन 2023-2024च्या निकषावर महाराष्ट्रामध्ये जितक्या काही बाजार समित्या आहेत 305 6 आणि त्यांना सगळ्यांना वर्गवारी क्रमवारी दिली जाते आणि क्रमवारी देताना वेगवेगळे निकष आहे. चार प्रामुख्याने निकष आहे. पायाभूत सुविधा एक, आर्थिक वाटचाल कृषी उत्पन्न बाजार समितीची दोन, कायद्याप्रमाणे कामकाज बाजार समिती करत आहे की नाही हे 30 व इतर सुविधा जे शेतकऱ्यांना दिली जाते ती ही चार निकष आहे. त्या आधारावर पणन संचालक महाराष्ट्रामध्ये जितक्या बाजार समित्या आहे त्यांची वर्गवारी करत असते. ही योजना सन 2021-22पासून सुरू झाली. वर्ल्ड बँकेच्या, विश्व बँकेच्या सहाय्याने ही योजना सुरू झाली होती. पहिल्या वर्षी 21-22मध्ये हिंगणघाट बाजार समितीला दुसरा क्रमांक मिळाला आणि यावर्षी 23-24मध्ये हिंगणघाट बाजार समितीला पहिला क्रमांक मिळाला. मी सर्वप्रथम आभारी आहोत सर्व शेतकऱ्यांचे, ज्यांनी या बाजार समितीवर इतकं मोठं मोठं विश्वास टाकला आणि आपला शेतमाल या बाजार समितीमध्ये विकायला ते आणतात. आम्ही मागील 25 वर्षापासून माझं आणि माझ्या संचालक मंडळाचा हाच एक प्रयत्न आहे की शेतकरी हा केंद्रबिंदू मानून शेतकऱ्यांच्या शेतमालाला जास्तीत जास्त भाव कसं मिळवून देता येईल आणि त्याला शेतमाल विक्रीसाठी म्हणजे पणनसाठी किती व्यवस्था आणि सुविधा करून देता येईल, हा सुरुवातीपासून हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीचा धोरण राहिलेला आहे. आणि मला असं वाटतं त्याचंच फलित असं आहे की हिंगणघाट बाजार समितीला पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 305 बाजार समितीमधून पहिला स्थान मिळालेलं आहे.